महाराष्ट्र राज्याचे लाडके व धाडसी व लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार अण्णासाहेब काळे यांची शिवसेना पुणे उपजिल्हाप्रमुखपदी नेमणूक करण्यात आली. त्याप्रसंगी पुणे जिल्हाप्रमुख महेशदादा पासलकर, महिला पुणे जिल्हाप्रमुख सीमाताई कल्याणकर, इंदापूर तालुका प्रमुख रामचंद्र जामदार, इंदापूर शहर प्रमुख शुभम जामदार, राजाभाऊ जानकर, अशोक देवकर, धनंजय पवार, विजय पवार, विशाल धुमाळ, रूपचंद बापू जाधव तसेच शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी नवनियुक्त शिवसेना पुणे उपजिल्हाप्रमुख अण्णासाहेब काळे बोलत असताना ते म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे गोरगरीब जनतेचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे जे महाराष्ट्राच्या हितासाठी गोरगरीब जनतेसाठी जे निर्णय घेतले ते कार्य असंच पुढं राहण्यासाठी येणाऱ्या विधानसभेला पुन्हा एकदा हेच लाडके मुख्यमंत्री व्हावे यासाठी मी जे पद घेतले आहे त्या पदाचा पुणे जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर यांच्या मार्गदर्शनाने गाव तिथे शिवसेना शाखा काढण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. प्रत्येक गावात शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या अडचणी जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. मी पक्षाशी एकनिष्ठ राहील व माझ्याकडून पक्षाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेईन.
हे वृत्त संकलन केले आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी तानाजी वायकर यांनी. नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.